बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. वक्फ बोर्डानं बळकावलेल्या खाजगी जागा आणि देवस्थानच्या जमिनी काढून घेणार असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केलंय. तसंच विदर्भ आणि मराठवाड्याप्रमाणे उर्वरित महाराष्ट्रातही देवस्थानच्या जमिनी वर्ग 1 करण्यासाठी प्रयत्न केले जातील. त्यासाठी प्रधान सचिवांच्या अध्यक्षतेखाली समितीची नियुक्ती करणार असल्याचं महसूल मंत्री बावनकुळे यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे महाराष्ट्रातील हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. राज्यात अनेक ठिकाणी वक्फ बोर्डानं जमिनी बळकावल्याच्या तक्रारी होत आहेत. याबाबत केंद्रीय स्तरावर कायदा करण्याचं काम सुरू आहे. पण खाजगी आणि देवस्थानच्या जमिनी वक्फ बोर्डानं बळकावल्याचं दिसून आलं तर त्या ताबडतोब काढून घेतल्या जातील, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत दिली. तसंच देवस्थानच्या जमिनी वर्ग 1 करणं, शासकीय जमिनींवरील अतिक्रमण आणि वनहक्क जमिनीबाबत आमदार गोपीचंद पडळकर, आमदार मोनिका राजरे आणि आमदार देवराव भोंगळे यांनी विधानसभेत दाखल केलेल्या लक्षवेधीला महसूल मंत्री बावनकुळे यांनी उत्तर दिलं. राज्य सरकारनं या मुद्द्यावर प्रधान सचिवांच्या अध्यक्षतेखाली विशेष समिती स्थापन केली आहे. या समितीच्या शिफारसीनंतर सरकार विधिमंडळात कायदा आणणार असल्याची माहिती त्यांनी दिली. तसंच शेतकऱ्यांच्या जमिनीबरोबरच देवस्थानच्या इनाम जमिनींवरील अतिक्रमणाचा मुद्दा अधिवेशनात चर्चेत आला. राज्यात अनेक ठिकाणी मंदिरांच्या जागांवर अनधिकृतरित्या बांधकामं झाली आहेत. अशी अतिक्रमण हटवण्यासाठी स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणेला निर्देश दिले जातील, असं नामदार बावनकुळे यांनी स्पष्ट केलं.